रामनवमी निमित्त पूर्णा शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी रामभक्तांकडून शोभायात्रा काढण्यात आली होती. दक्षिणमुखी मारोती मंदिर आनंद नगर येथून या शोभायात्रेस सुरुवात झाली. मुख्य बाजारपेठ, छत्रपती श्री शिवाजी महाराज चौक, सराफा बाजार मार्गे ही मिरवणूक मार्गस्थ झाली. पुढे या मिरवणुकीची श्री राम मंदिर संस्थान येथे सांगता झाली. श्री राम मंदिर येथे राम जन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रभू श्री राम यांच्या जयघोषात जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विशाल कदम, संतोष एकलारे, सत्यनारायण अग्रवाल, प्रशांत कापसे आदी उपस्थितीत होते. यावेळी महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. श्री राम मंदिर संस्थानतर्फे यावेळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते.